I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all the way.
Hi, good morning, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. Bye bye bye. आज आयता चहा, thank you. आज आयता चहा मिळालाय आणि ब्रेकफास्ट पण बाहेरनंच आलाय बहुतेक. चला आता संडेची माझी मजा आहे बघा. ठरवलं तर सब कुछ होता है बस. म्हणजे आत्तापर्यंत मला वाटायचं माझ्याशिवाय पान हलत नाही, पण आता तीन चार संडे झाले माझा हा एक्सपेरिमेंट चालला आहे. संडेच्या दिवशी बऱ्यापैकी आराम करायचा असतो मला. भरपूर माझी कामं मी वाटून दिलीत किंवा ती कॅन्सलच केलीत. सो मागच्या संडेला मला तरी सांगावं लागलं मी ब्रेकफास्ट बनवणार नाही, मी असं करणार नाही, तसं करणार नाही. पण या संडेला कोणी मला काहीही विचारलं नाही, म्हणजे माझ्याकडून नो एक्सपेक्टेशन. चाय पण आलाय आयता आणि ब्रेकफास्ट पण बाहेरनं आला, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि मी आत्ता उठले, नऊ वाजलेत माहिती आहे का आता. हा पसारा पाहून तुमच्या लक्षात येईलच. आणखी बेडही आवरलेलं नाही, फक्त मी गरम पाणी पिले, ब्र त्यानंतर ब्रश केला आणि त्यानंतर माझा व्हिडिओ छोट जो छोटा व्हिडिओ येत असतो संडेला तो एडिट करत बसले. <laughs> बरं चला आधी चाय एन्जॉय करते, नाहीतर थंड होऊन जायचा. ब्रेकफास्टही पाहते काय बनवला ते, आणि त्यानंतर हे पूर्ण रूम आवरायची आहे मला आणि बरीचशी कामं आहेत, कारण आता स्टार्टच नऊ वाजता करते आहे म्हटल्यावर कितीतरी वेळ चालणार आहे ती. पण चला ते कामं तर चालतीलच, तरीसुद्धा मी हॅपी आहे कारण सुरुवात तरी अगदी माझ्या मनासारखी झाली. पण पण एक कप चाय की किंमत दाखव तुम्हाला. टन टन. ही आहे एक कप चाय की किंमत. चला आता हे सर्व आवरते.
इतकं मस्त वाटतंय ना आता, खरं सांगते, अगदी हलकं हलकं. काय सांगू, म्हणजे एक दोन कामं जरी कमी करावे लागलेत ना तर असं वाटतंय की कायच मिळालं. <laughs> आता तुम्ही म्हणाल काय हे स्नेहा, पण खरंच यार म्हणजे खूप मस्त वाटतंय. आणि आता असं वाटतं की आपण पस्तीशीत येता येता हे सर्व गोष्टी शिकलो, किती चुका केल्यात ना पस्तीशीपर्यंत, ह्या गोष्टी आधी लक्षात आल्या असत्या ना खरंच बरेचसे प्रॉब्लेम कमी झाले असते किंवा आपण खरंच खूप आनंदित असतो.
जितकं आता आहोत त्याहीपेक्षा कितीतरी पटीने. बघा ना, आपण रोज सर्वांच्या हातात सर्व काही देतो, पण आपल्या हातात कोणीतरी काहीतरी आयतं जेव्हा आणून देतो ना, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि हो, मी thanks म्हणायला मात्र विसरले नाही बरं का, कारण ते thanks ऐकण्यासाठी आपण कितीतरी झुरत असतो. तुम्ही नक्की या गोष्टीशी रिलेट कराल. कुणासाठी कितीही काहीही केलं ना तरी आपल्याला कोणी येऊन असं thanks बोलत नाही, त्यामुळे मला आयतं मिळतं आहे. सो मी दोन दोनदा thanks बोलले. बघा ना, वयाच्या पस्तीशीमध्ये आल्यावर म्हणजे असं वाटतंय मला की किती सर्व चुका मी आधी केल्यात. आणि चला त्याच गोष्टीवर, त्याच चुकांवर आता थोडंसं बोलते तुमच्यासोबत. बघा, त्यातली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नाही म्हणायलाच कधी शिकले नाही मी. म्हणजे कोणी काही म्हटलं का ठीक आहे, कोणी काही मागितलं का ठीक आहे, स्वतःचे कितीही इम्पॉर्टंट काम असू देत ते सर्व बाजूला ठेवायचं आणि प्रत्येकाला हो हो म्हणत फिरायचं, त्याचं ते काम करत फिरायचं, अशी ना मला सवयच पडली होती. पण या एक दीड वर्षात मी एक्सपेरिमेंट केला स्वतःवर, समोरच्यांवर. बऱ्याच गोष्टींसाठी मी नाही म्हणायला शिकले. म्हणजे त्यांचीच कामं जी मी करायचे त्या गोष्टींसाठी ठीक आहे, आधी सुरुवातीला ठीक आहे करते करते करता करता हळूहळू मी नाहीवर आलेली आहे आणि त्या गोष्टीचा इम्पॅक्ट मला दिसतोय आता. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ते स्वतःची स्वतः करायला लागलेली आहेत, मुलंसुद्धा आणि घरची इतर लोकंसुद्धा. त्यामुळे म्हणजे हे नाही म्हणणं शिकायलाही मला बघा खूप वर्ष लागलीत, पण म्हणजे मी हिंमत केली. कसं वाटायचं मला, आपण नाही म्हटलं तर याला राग येईल का, ते रागवतील का, किंवा असं का तसं का. पण आता हळूहळू लक्षात येतंय नाही म्हणणं खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी होच म्हणणं किंवा प्रत्येक गोष्टीसाठी प्रेझेंट असणं खरंच काहीही गरजेचं नाही. त्याने कुणाला काहीही फारसा फरक पडत नाही. हळूहळू सर्वांना सर्व गोष्टींची सवय होते आणि आपल्यालासुद्धा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांना खुश ठेवायची सवय होती मला आधी. म्हणजे खरं तर खुश कोणीच होत नसतं, तुम्ही कितीही काहीही एफर्ट्स घाला, प्रत्येकाला खुश ठेवणं शक्य नाही. पण माझं मात्र चाललेलं असायचं. म्हणजे कुणाला काही हवं आहे का, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे करायची. अगदी स्वतःच्या आवडीनिवडी विसरून जर एखादी गोष्ट आवडतही नसेल पण जाऊ दे ना, नाही आवडत आपल्याला, पण समोरचा व्यक्ती खुश होतोय त्याच्यामुळे, सो चला करून टाकूयात. म्हणजे अगदी कटपुतलीसारखं सर्व काही चाललेलं होतं. इव्हन माहीत आहे का, माझ्या ड्रेसेस, साड्या किंवा इतर गोष्टींपासून ही सुरुवात होती का असं घातल्याने समोरचा व्यक्ती खुश होतोय का, तर ठीक आहे. तसं केल्याने समोरचा व्यक्ती खुश होतोय का, ठीक आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासनं जे आहे मी स्वतःला चेंज करत गेले. काय तर समोरचा व्यक्ती खुश झाला पाहिजे. पण खरं सांगू का, तुम्ही कुणासाठी कितीही कसंही काहीही करा, चार लोक असतील ना, त्यातले दोन खुश होतील तर दोन नाराज राहतील. त्या दोघांना आनंदित करायला गेले तर हे दोघं नाराज होतील. आणि खरं तर ही एक सायकल आहे म्हटलं तरी चालेल, ही कंटिन्युअसली चालणारच आहे. कोणी खुश, कोणी नाराज, कोणी कसं कोणी कसं. त्यामुळे मी एक शिकले आता, स्वतःला आनंदित ठेवायचा. आपल्याला आनंदित पाहून जे लोक आपले असतील ना तेही आनंदित होतील, आणि जे लोक आपले नसतीलच मुळात, म्हणजे आपले असूनही आपले नसतील, आपल्याला आनंदित पाहून त्यांना आनंद होत नसेल, अशी लोकं ना हळूहळू बरोबर आपल्या लाईफमधून कटआउट होत जातात. त्यामुळे वर्षानुवर्षे म्हणजे दुसऱ्यांना आनंदित ठेवायची जी माझी वाईट सवय होती ती आता खरंच म्हणजे मी आता फार कमी केलेली आहे आणि स्वतः आनंदित राहायला लागलेली आहे. आणि आणखी एक गोष्ट, आधी मला असं वाटायचं का मीच सर्व काही केलं पाहिजे, सर्वीकडे माझा प्रेझेन्स असला पाहिजे, सर्व गोष्टींना माझा स्पर्श असला पाहिजे. या माझ्या माझ्याच्या नादातनं मी स्वतःला इतकं खपवून घेत होती ना की काय सांगू. पण आता मला कळलं आहे, माझं माझं करून फायदा नाही किंवा मीच सर्व करून फिरणं खरं तर खरं करत फिरणं खरं तर काही नाही. त्यामध्ये आपलीही तब्येत आहे, आपल्यालाही ती जपायची आहे. आपण बेडला खिडलो तर कोणी काहीही करायला येत नाही किंवा कोणी साधं विचारतही नाही. तेव्हा सर्व काही आपण केल्यापेक्षा ज्याचं त्याला थोडं थोडं वाटून द्यायचं, म्हणजे आपणही बिझी तेही बिझी, आपणही आनंदी आणि तेही आनंदित. आणि सोबतच बघा, क्लिनिंगचा किडा मला आहेच. माझं घर प्रत्येक गोष्ट अगदी प्रॉपर आणि व्यवस्थित मला लागते. आधीपासनं मला खरं तर ही सवय आहे. या सवयीमुळे माहिती आहे का मला आधी फार चिडचिड व्हायची आणि सतत मी बिझी असायची त्या सर्व कामांमध्ये. पण आता लक्षात आलं आहे, आपलं हे घर आहे, हॉटेल नाही. त्यामुळे ना मी आता बऱ्यापैकी जे आहे म्हणजे होतील तसे कामं करते. अगदी झालंच पाहिजे आणि प्रॉपरच असलं पाहिजे, त्यासाठी मग घरच्यांवर मुलांवर चिडचिड वगैरे हे सर्व करणं सोडलं आहे मी आता. घर हसत खेळत असणं ते खरं तर महत्त्वाचं आहे. जितका पसारा करायचा तितका त्यांना करू देते आणि त्यानंतर त्यांचाच पसारा त्यांनाच वाट म्हणजे वाटून देते. हे हे तुमचं तुम्हाला असं असं करावं लागेल, सर्व लोड स्वतःवर घेत नाही आणि त्यामुळे खरं सांगते चिडचिडही होत नाही आणि बऱ्यापैकी मी आता म्हणजे खुशही राहते असं म्हटलं तरी चालेल. आणि आणखी एक शेवटची गोष्ट, आधी ना मला कोणी बोललं की टचकन रडायची, इतका विचार करायची ना मी, माझी चुकी नाही मग मला कशाला बोललेत, किंवा समोरच्याला भयंकर एक्सप्लेनेशन द्यायला जायची, नाही नाही मी असं केलंच नाही, मग तुम्ही असे बोलूच कसे शकता, मी अशीच नाही, मी तशीच नाही. आणि खरंच दिवस दिवसभर रडत राहायचे आणि बऱ्याचदा जेवणही टाळायचे. पण नंतर माझ्या लक्षात आलं, अरे कुणाला काहीही पडलेलं नाही, तू रडली काय ना पडली काय. त्यामुळे ज्याला जे बोलायचं ते बोलू देत, ज्याला जो विचार करायचा ते करू देत. तू स्वतःला माहीत आहे कशी आहेस, त्यावर ठाम राहा, कोणाला एक्सप्लेनेशन द्यायचं नाही आणि रडायचं तर बिलकुलच नाही.
आणि स्वतःला काहीच फरक पडू द्यायचा नाही. आणि खरंच खूप लेट ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यात, पण त्यामुळे आता मी बऱ्यापैकी फ्रेश आणि आनंदित स्वतःला ठेवू शकत आहे. या गोष्टीचा ना मला खरंच म्हणजे अभिमान आहे आता की, आणि मला खरंच असं वाटतं आपण आनंदित असू तरच आपण इतरांना आनंद देऊ शकू. म्हणून ह्या चुका मी आत्तापर्यंत केल्या, त्या तुम्हीही करत असाल ना तर प्लीज आत्ताच बदला स्वतःला. तुम्ही बदलाल तर तरच समोरची व्यक्ती बदलतील. तुम्ही आनंदित असाल तरच तुमचं घर आनंदित राहील.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बाई आता तू कुठे चालले दिवसा ढवळ्या? कुठेच नाही जात आहे मी. फक्त ही जी साडी आहे ही मला नेसून पाहायची इतकी उत्सुकता होती ना की काय सांगू. भरपूर पैसे हिच्यात मी घालवलेले आहेत, भरपूर डाऊट होते मनात की इतकी महागडी घेतली पण कशी दिसेल काय दिसेल असं तसं. सो त्यामुळे आणि दिवाळीला घेतलेली ही साडी बघा मी पूजेत ठेवली होती, त्यामुळे दिवाळीच्या दिवशी नेसलेच नाही. दिवाळीच्या चार पाच दिवसानंतर ही साडी मी दिली पिको फॉलला, तेही माझ्या मैत्रिणीकडे. त्यामुळे ती साडी मला आता डायरेक्टली जी आहे या बुधवारला मिळालेली आहे. आता मैत्रिणीकडे जर तुम्ही एखादं काम द्याल तर मग काही अपेक्षा मात्र ठेवायची नाही. ही जर दुसरीकडे मी दिली असती ना तर कधी देता कधी देता कधी देता, त्यांच्या मागे लागून लागून जास्तीत जास्त पाच सहा दिवसात ही साडी माझ्याकडे आली असती. पण मैत्रिणीला तसं नाही करता येत, ती दहा कारणं देते आणि ते आपल्याला ॲडजस्ट करावेच लागतात. सो तिला मी म्हटलं ठीक आहे, तुला जे घाईचे कपडे असतील ते काढ, नंतर माझी साडी दे. सो आता जवळपास दीड महिन्यानंतर तिने ही साडी मला दिलेली आहे पिको फॉल करून. वेळ मिळाला, म्हटलं चला आता नेसून पाहूयात. आणि खरंच यार वर्थ it आहे साडी, जितके पैसे मोजलेत ना त्या मानाने खरंच खूप सुंदर आहे. बघा तुम्हाला दाखवते, एकही पिन मी इथे यूज केलेली नाही, पदराला नाही किंवा मिऱ्यांना वगैरे कुठेच पिन नाही यूज केलेली. तरी बघा किती चापून चुपून बसलेली आहे. अगदी साडी ना अशी मक्खन आहे, इतकी सॉफ्ट आणि इतकी मस्त आहे, इतकी छान बसली अंगावर. आणि लुक तर हिचा खूपच म्हणजे खूपच रिच येतोय. पैसेही तसेच मोजलेत म्हणा, पण चला वर्थ it आहे साडी. आणि ही मला नेसायची होती, म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. तुम्हालाही काही शॉपिंग झाल्यानंतरही काही अगदी व्यवस्थित मी साडी काही दाखवलीच नव्हती. सो ही आहे माझी दिवाळीची साडी. आणि आता एक रिक्वेस्ट माझ्या नातेवाईकांना, कोणीतरी प्लीज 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 लग्न करा, मला ही साडी घालायची आहे. कारण इतकी छान इतकी भारी साडी मी तर काही अशीच म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तर काही नेसू शकत नाही. लग्न वगैरे असलं तरच आपण अशी साडी नेसतो.
सो प्लीज बघा कुणाचं कुठे जमतं का, कसं काय, आणि आम्हाला अशी छान छान साड्या नेसायचा, मटकायचा, मेकअप करायचा चान्स द्या.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this pain.
आणि हो, गुरुवारच्या पूजेत जी साडी नेसली होती त्याविषयीचेही काही प्रश्न होते, सो ती साडीही दाखवते. सो तो ही आहे ती साडी. हा पर्पल शेड घेतल्यानंतरही मी हा शेड घेतला, कारण दोघांमध्ये तुम्ही बघताय बराच डिफरन्स आहे आणि प्राईजमध्येही बराच डिफरन्स आहे. त्यामुळे म्हटलं इतका सुंदर कलर कलर आलाय मार्केटमध्ये आणि असे महागडे घेतले की काही जास्त नेसल्या जात नाहीत, म्हणून पुन्हा पुन्हा नेसता यावा म्हणून जो आहे मी तोच शेड पुन्हा घेतला. जरा डार्क आहे पण हा पण शेड खूप क्यूट आहे आणि ना खूप सुंदर शाईन आहे या साडीवर. आणि ही साडी फक्त मला साडेचारशे रुपयातला मिळालेली आहे. आणि या साडीसोबत मी हे एक ब्लाऊज जे आहे कॉन्ट्रास्टमध्ये घेतलं. खूप सुंदर ब्लाऊज आहे. याचा कलर बघा तुम्ही, कलर डिझाईन प्रिंट प्रिंट नाही हां कलर डिझाईन आणि त्यावरील वर्क वगैरे वगैरे सर्व खूपच गोड आहे. त्यासोबत तुम्ही कोणतीही साडी कॉन्ट्रास्टमध्ये घालू शकता, इवन ब्ल्यू, स्काय ब्ल्यू, अशी ब्राऊन, हा तर कलर आहेच माझ्याकडे, ग्रीन, कोणतीही साडी. इवन यासोबत तुम्ही येलो जरी ट्राय केली ना तीही खूप सुंदर दिसेल. सो असं हे ब्लाऊज मी घेतलं होतं साडेसहाशे रुपयाला, म्हणजे साडीपेक्षा ब्लाऊजच महाग झालं आहे. आणि तसंही बघा, कापड घेऊन शिवतो म्हटलं किंवा साडीवरचं शिवतो म्हटलं ना तरीसुद्धा पन्नास रुपयाचं अस्तर धरा आणि चारशे पाचशे रुपये शिलाई तर द्यावीच लागते. म्हणजे नॉर्मल सांगते आहे बरं मी, जास्त वर्क असलं की मग तर शिलाईचं म्हणजे विचारूच नका. सो असं हे ब्लाऊज आहे. खूप समोरचा गळा बघा खूपच सुंदर आहे. म्हणजे इथे हा व्ही नेक जरी दिसत असला ना तर हा प्रॉपर व्ही नसून असा इथनं जराशी त्याला डिझाईन आहे, कोणता म्हणता येतो याला. आणि बॅक साईडचा पण जो गळा आहे ना तो पण खूप सुंदर आहे. सो असं जे आहे ही साडी आणि हे ब्लाऊज जे आहे मी सोबत घेतलं होतं. आणि आणि खरंच माझ्या आत्तापर्यंतच्या ब्लाऊज कलेक्शनमधलं हे माझं सर्वात आवडीचं ब्लाऊज असणार आहे. खूप आवडलं आहे मला. यासोबत जसं मी सांगितलं कोणत्याही कलरची साडी तुम्ही नेसू शकता, हे कॉम्बिनेशन तर बेस्टच ठरते आहे. बरं चला, हे दाखवायचं होतं मला तुम्हाला, सोबत ही साडी दाखवायची होती. आणि सो कशी वाटली साडी मला नक्की कमेंट करून सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्थ it आहे की नाही सांगा, कारण या साडीसाठी मी पूर्ण तीन हजार आठशे रुपये मोजलेत. कशी दिसते मला तेही सांगा. चला आता व्हिडिओ इथे संपवते. आणि हो, अजून मला एक ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण ते अजूनही माझ्यापर्यंत आलेलं नाही. अल्टर करायलाच दिलेलं आहे तिच्याकडे. मागे मी बघा एक ब्लाऊज आरोहीच्या फ्रॉकपासून शिवलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. हेही तसंच काहीच आहे. जर आत्ता थोड्या वेळात जर आलं ते माझ्याकडे तर याच व्हिडिओमध्ये शेअर करते, नाहीतर मग उद्या मी जे आहे ते ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करेल. ते ब्लाऊज पण इतकं मस्त दिसतंय की काय सांगू. पण चला आता आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा, कारण मी तुमच्या कमेंटची खूप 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 आतुरतेने वाट पाहत असते. सो चला तर फ्रेंड, टेक केअर, स्वतःची काळजी घ्या. Bye, tata.
Don't know why you left me.